आज मी एका नवीन विषयावर बोलणार आहे. म्हणजे आपलं जे की रोजचं नित्य नियम असतो तो. कसं आहे माहिती आहे का, कुणाच्यात असा गडबड गोंधळ सकाळ सकाळी उठतो सांगा. सकाळ सकाळी आमच्याकडची लाईट जाती, लाईटवाले लाईट घालवून टाकतात. त्यानंतर लाईट तर नसतेच नसते, झोपेतनं उठायला लाईट जायला गाठ पडते. नंतर ते अंधार शेण कसं काढायचं, गायींचं दूध कसं हातानं काढायचं, किती आपदा होत असेल याचा शेतकऱ्याचा विचार कुणीच करत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे गायींना पाणी हवं असते, ते <laughs> पाण्यासाठी तर लाईट नसतेच नसते. हे दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा म्हणजे थंडी. कोणाकडे थंडी ते कमेंट करून सांगा. आणि अजून बरंच काय बोलायचं आहे पण लक्षात राहत नाही ना आपल्या, त्यामुळं असं गडबड गोंधळ उडतो माझा. पण सांगा तुम्ही कुणाकुणाकडं असं होतं गडबड गोंधळ उडतो सकाळ सकाळी. आणि त्यातल्या त्यात म्हणजे गायींना पाणी प्यायला लागतं, परत झालं तर त्यांचं सगळं गारट्यात काम करावं लागतं. पण ही सरकारी ऑफिसवाल्यांना थंडी वाजते म्हणून 10 वाजता ऑफिस असतं. तसं शेतकऱ्याचं काय आहे का सांगा. मग दुधाला भाव आहे का वेळेवर? दुधाला योग्य तो भाव नाही आहे. परत झालं तर पेंडीचं दर किती वाढवलेत, भरड्याचं पोतं कितीला आहे, सगळं विचार करण्यासारखं आहे, नॉर्मल आहे सगळं, आहे का नाही सांगा तुम्हीच कमेंट करून सांगा.